नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी वैभव निकम, मैको प्रायव्हेट लिमिटेड वर्धा जिल्हा प्रतिनिधी आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आपण अ, सेलू तालुक्यातील हिंगणी या गावामध्ये विजूभाऊ डेकाटे यांच्या शेतात आलो आहोत. आणि मैकोबद्दल जर तुम्हाला सांगायचं झालं तर मैको भारतातली सर्वात प्रथम बियाणे उत्पादक कंपनी आहे. आतापर्यंत विविध पिकांमध्ये एकदम नावाजलेले असे वाहनं शेतकऱ्यांच्या सेवेत मैकोने आतापर्यंत दिलेले आहेत. तर त्याच पद्धतीनं गहू या पिकामध्ये मैकोने एक नवीन वाण विक्रांत हे आपल्यासाठी आणलेलं आहे, ते आपल्याला बघायचं आहे. तर विजूभाऊ डेकाटे यांनी त्यांच्या शेतामध्ये विक्रांत या वाणाची लागवड केलेली आहे. विक्रांतचे काही वैशिष्ट्य थोडक्यात तुम्हाला या ठिकाणी सांगतो. विक्रांतचे आता या ठिकाणी फुटवे आपण पाहत आहोत. सर्वात जास्त फुटवे काढण्याची क्षमता विक्रांत या वाणाची आहे. एका एकरमध्ये चाळीस किलो बियाण्याचा पेरा आपल्याला करावा लागतो आणि ज्या पद्धतीने आपण पाहत आहोत चाळीस किलोमध्ये एवढे सगळे फुटवे अं, विक्रांत काढू शकतं. तर जास्त फुटव्याचा फायदा काय होतो, तर जास्तीत जास्त फुटवे काढल्यामुळे खूप जास्त उत्पन्नाची शाश्वती आपल्याला विक्रांतकडून मिळतं. जो आपला गहू मुख्य उपाय असतो, ज्यासाठी आपण गहू लावत असतो, तो म्हणजे खाण्यासाठी आपल्याला गहू लागत असतो. तर खाण्यासाठी एकदम स्वादिष्ट अशी पोळी आणि एकदम मऊ अशी पोळी विक्रांत या गव्हापासून आपल्याला मिळतं. उत्पादन क्षमता ही या विक्रांतची सर्वात जास्त आहे. जास्तीत जास्त उत्पन्न आपण विक्रांतपासून घेऊ शकतो. आता आपण एक जानेवारी आजची तारीख आहे, तर आपण अ, गहू पेरण्यासाठी ऑलरेडी काही लोक आता अ, तूर काढून किंवा कपाशी काढून गहू पेरण्याचं प्लॅनिंग करत आहेत. तर गव्हासाठी आपण थोडंसं लेट झालेलो आहोत. पण लेट लागवड करण्यासाठी आपल्याला लवकरात लवकर येणाऱ्या वाणाची निवड करायची असते आणि लवकरात लवकर येणाऱ्या वाणामध्ये सर्वात बेस्ट राहील तुम्हाला ऑप्शन तो म्हणजे विक्रांतचा. कमी कालावधीमध्ये आणि जास्तीत जास्त उत्पन्नाची क्षम- क्षमता ही विक्रांत या वाणामध्ये आहे. तरी आता ज्या काही शेतकरी बंधूंना गहू पिकाची लागवड करायची असेल त्या सर्वांना विनंती आहे की मैकोचा विक्रांत हा गहू पूर्ण वर्धा जिल्ह्यामध्ये उपलब्ध झालेला आहे. ज्यांना कोणाला लागत असेल त्यांनी आवर्जून विक्रांतची लागवड करून बघावी. या ठिकाणी प्लॉटही तुम्ही परत एकदा बघू शकता. एकदम जबरदस्त असा विक्रांतचा वाण आहे.